नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे. आम्ही महालक्ष्मी मंदिरात बसलेलो आहे. सकाळीच लवकर उठून 5:30 वाजता उठून आलो होतो. आत्ता जवळपास 6:30च्या दरम्यान वाजायला टाईम आलेला आहे. आम्ही आरतीसाठी थांबलो आहे. आता आरती कधी होती काय माहीत. इथं गाभाऱ्यात बसलो, गर्दी आजूबाजूला. आरती झाल्यानंतरचे अपडेट देतो लवकरच. आपण दर्शन करून बाहेर आलोय. तुम्ही बघू शकता तीन कळस आणि आजूबाजूचं. तर आपण आलेलो आहोत फडतरे मिसळ कोल्हापूर येथे. आता आपण मिसळ ऑर्डर करू आणि आल्यानंतर पाहूया टेस्ट कशी आहे. आपल्यासोबत आहेत प्रसाद सर. आपण आजूबाजूचं वातावरण पाहू शकता कशी. आपली ऑर्डर सांग ना. आपली मिसळ आलेली आहे, तर आपण आता टेस्ट करून पाहूयात मिसळ कशी. बटाट्याचं सारण, दही आणि त्यामध्ये फरसाण टाकलेलं. मिसळ अतिशय टेस्टी आहे. चला मग खाऊन घेऊया. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत आज कोल्हापूर येथील छत्रपती शाहू पॅलेस येथे. येथे 12 वाजल्यानंतर आता घड्याळाचा काट्याचा आवाज येताना तुम्हाला दिसत असेल. पाहू शकता छत्रपती शाहू पॅलेस आणि त्याच्या आजूबाजूचा हा नयनरम्य आणि निसर्गाच्या सानिध्यातला परिसर. अतिशय सुंदर असा एरिया, अतिशय छान अशी जागा. पण आता शाहू छत्रपती यांच्या जन्मस्थळाजवळ आलेलो आहे. तर इथं वाघनखांचं प्रदर्शन सरकारतर्फे खुलं ठेवण्यात आलं होतं. हा परिसर किती नयनरम्य आणि सुंदर आहे. इथलं बांधकाम, इथला परिसर अतिशय मनमोहक आणि शांत आहे. सगळ्यात आधी या परिसराची ओळख आम्हाला सुयोग मालक यांच्यामुळे झाली होती. तर आपण आता पुढं पाहूयात, पाण्याचा एक प्रकल्प आहे, तिथं काय दाखवलं आहे नेमकं.